आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे.
असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. योजने सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत.
नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. स- सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. सर्वात मोठी बात सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत.
लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. सर्वात सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. सर्वात मोठी बातमी, लाडक्या बही सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे.
असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. सर्वात मोठी बातमी लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता सर्वात मोठी बातमी लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. बहीण योजनेच्या सर्वात मोठी बातमी लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खुशखबर आता समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे.
महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. असं असताना आता ज्या महिला अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या आहेत त्यांना यापुढेही अर्ज भरता येतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल, असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी ही मुदत पंधरा ऑक्टोबरपर्यंत होती. यात अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले आहेत. नाव नोंद.